नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मालाड पूर्व कासमबाग येथे राहणाऱ्या नितीन जामडे बत्तीस आणि कोमल जामडे चोवीस यांनी सहा वर्षांपूर्वी कोर्ट मॅरेज केले होते. मात्र कौटुंबिक नाराजीमुळे ते कधीच एकत्र राहिले नाहीत. सुहागरातच्या वादामुळे ते विभक्त झाले. नितीन बँकेत नोकरी करत होता, तर कोमल खाजगी क्षेत्रात काम करत होती. पत्नीच्या दुसऱ्यासोबतच्या वागण्यावरून पतीचा संताप. फोटो व्हायरल करून पत्नीची मानहानी. लग्नानंतर कोमल दुसऱ्या तरुणासोबत फिरत असल्याचे पाहून नितीन संतप्त झाला. त्याने तिचे खासगी फोटो व्हायरल केले. त्यामुळे कोमलने दोन हजार तेवीस साली दिंडोशी पोलीस ठाण्यात नितीन विरोधात तक्रार दाखल केली होती. पैशाच्या मागणीवरून संतप्त नवऱ्याचा घातक निर्णय. चाकूचे आठ वार करून पत्नीचा घात. काल सायंकाळी नितीनने कोमलला मित्राच्या घरी बोलावले. पैशांच्या मागणीवरून भडकलेल्या नितीनने चाकूने तिच्यावर आठ वार केले. यात गळा, पाठ, कंबर आणि हाताला गंभीर जखमा झाल्या. हत्येनंतर पत्नीला बाथरूममध्ये बंद करून नितीन फरार झाला. दिंडोशी पोलिसांची वेगवान कारवाई, आरोपी जेरबंद. कोमलच्या आईच्या तक्रारीनंतर दिंडोशी पोलिसांनी भारतीय दंड विधानाच्या हत्येसंबंधी कलमांतर्गत गुन्हा दाखल करून फक्त दोन तासात आरोपी नितीनला अटक केली. सीनियर पोलीस निरीक्षक अज्ज आफळे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू आहे. पोलीस तपासात धक्कादायक उघड. संशय आणि संतापाचा मृत्यूचा खेळ. पत्नी दुसऱ्यासोबत फिरते आणि पैशांची सतत मागणी करते, यामुळे नितीनचा संताप अनावर झाला. संतापाच्या भरात त्याने पत्नीची हत्या केली. आरोपीला कोर्टात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
वाजता नऊच्या सुमारास आम्हाला माहिती अशी मिळाली की एका व्यक्तीने, एका इसमाने चाकूचे वार करून त्याच्या पत्नीचा खून केलेला आहे आणि बॉडी जी आहे ती ट्रॉमा केअर हॉस्पिटल जोगेश्वरी या ठिकाणी पाठवलेली आहे. याबाबत अधिक आम्ही तपास सुरू केल्यानंतर असं समजून आलं की नितीन धोंडीराम जांभळे नावाचा हा जो इसम आहे याचं कोमल शेलार या मुलीशी दोन हजार अठरामध्ये कोर्ट मॅरेज पद्धतीने लग्न झालं होतं. परंतु हे लग्न घरच्यांना पसंत नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं की लग्न हे मोठ्या प्रमाणावर आणि सर्व नातेवाईक बोलून करायचं आहे, त्याच्या त्यासाठी ते लग्न काही काही कारणाने होऊ शकलं नाही. त्यासाठी मुलगी स्वतःच्याच घरी राहत होती आणि मुलगा त्याच्या घरी राहत होता.
मुलाचं म्हणणं असं आहे की त्या मागच्या वर्षी त्यांना त्या मुलीला इतर अन्य इस्माच्या बरोबर मैत्री असल्याचा त्याला संशय आला. त्यांचा फोटो काढून व्हायरल केला होता. याबाबत त्या मुलीने आपल्या पोलिसांना दंडेश्वरला तक्रार दिली होती व त्या तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई करण्यात आलेली होती. मुलीला वारंवार त्याकडे पैसे मागायची सवय होती असं त्याचं म्हणणं आहे. परवा रात्री त्या मुलीने त्याला फोन करून सांगितलं की मला काही पैसे गरज आहे, तुम्हाला उद्या मला भेट मला म्हणून. मुलाला खूप राग आला होता त्याला. पण काल संध्याकाळी तो त्याला भेटायला त्याच्या मित्राच्या रूमवरती बोलवलं. तिथं गप्पा मारत असताना, ती बेसावध असताना अचानक सुरी सुरीने तिचे वार करून तिची हत्या त्यांनी केली. आम्ही आरोपीला दोन तासामध्ये ताब्यात घेतलेला आहे. पुढचे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.